दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभा निवडणुकांचे जेव्हा निकाल आले तेव्हा राज्यात काँग्रेसला फक्त एक जागा जिंकता आली होती, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे चार खासदार निवडून आले होते. राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीचा हा मोठा पराभव होता. पण या पराभवासाठी एक फॅक्टर जबाबदार असल्याचं बोललं गेलं, तो म्हणजे वंचित फॅक्टर. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अकोला, सोलापूर, सांगली, नांदेड अशा अनेक जागांवर राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीला मोठा फटका बसला होता. वंचितचा व्होट शेअर आणि वंचितनं मिळवलेल्या मतांची संख्याही त्यावेळी मोठी होती. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचितचा परफॉर्मन्स गणल्याची चर्चा होते. वंचितनं लढवलेल्या अडतीस जागांपैकी छत्तीस जागांवर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झाल्याचं सांगितलं जातंय. गेल्या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीला घाम फोडत मोठी कामगिरी करणाऱ्या वंचित बहुजन आघाडीचं यावेळी काय चुकलं, वंचित बॅकफुटला का गेली, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस मधल्या वंचितच्या परफॉर्मन्सवर आपण नजर टाकूया. दोन हजार एकोणीसला वंचित बहुजन आघाडी आणि एम I am ह्या दोन्ही पक्षांनी मिळून राज्यातल्या सगळ्या अठ्ठेचाळीस जागा लढवल्या होत्या. त्यापैकी सत्तेचाळीस जागा वंचितनं तर संभाजीनगरची एक जागा एम I एमनं लढवली होती. वंचितचा सगळ्या सत्तेचाळीस जागांवर दोन हजार एकोणीसला पराभव झाला असला तरी वंचितनं एक्केचाळीस लाख बत्तीस हजार चारशे सेहेचाळीस मतं घेतली होती. वंचितचा व्होट शेअर हा सहा पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के इतका होता. नवीन पक्ष स्थापन केल्यानंतर पहिल्याच निवडणुकीत वंचितच्या या कामगिरीचं मोठं कौतुक झालं होतं. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत वंचित गतटर्मपेक्षा जास्त चांगली कामगिरी करेल असं बोललं जात होतं. पण यंदाच्या निवडणुकीचा विचार केला तर वंचितनं स्वबळावर अडतीस जागा लढवल्या. कोल्हापुरात शाहू महाराज, बारामतीत सुप्रिया सुळेंना, नागपूरमध्ये विकास ठाकरे या मविआच्या तीन उमेदवारांना आणि सांगलीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील, भिवंडीत निलेश सांबरे, अमरावतीत आनंदराज आंबेडकर आणि यवतमाळ वाशिममध्ये अनिल राठोड अशा सात उमेदवारांना वंचितनं पाठिंबा दिला होता. वंचितनं लढवलेल्या एकूण अडतीस जागांपैकी अकोल्यातून स्वतः प्रकाश आंबेडकर आणि हिंगोलीतून बी डी चव्हाण हे दोन उमेदवार सोडले तर इतर छत्तीस जागांवर वंचितच्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालंय. वंचितच्या एकूण मतांची बेरीज पंधरा लाख पंच्याण्णव हजार चारशे एक इतकी आहे. अनेक जागांवर वंचितच्या उमेदवारांना दहा हजार मतांचा आकडाही गाठता आलेला नाहीये. गेल्या निवडणुकीत साठ टक्क्यांच्या जवळ असलेला वंचितचा व्होट शेअर या निवडणुकीत तीन पॉईंट सदुसष्ट टक्के इतका झालाय. मुख्य म्हणजे दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला वंचितचा व्होट शेअर हा चार पॉईंट अठ्ठावन्न टक्के इतका होता. त्यामुळं लोकसभेच्या टक्केवारीत विधानसभेपेक्षाही मोठी घसरण वंचितच्या मतांमध्ये झाल्याचं दिसतं. prakash ambedkar यांनीही वंचितचा पराभव स्वीकारला असून आत्मचिंतन करणार असल्याचं म्हटलंय. पण वंचितच्या या पराभवाची नेमकी कारणं कोणती आहेत ते आता बघूयात. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे मविआमध्ये जाण्याबाबत वंचितची असलेली संभ्रमावस्था.
दोन हजार एकोणीस प्रमाणे यावेळी महाविकास आघाडीला वंचितमुळे होणारा तोटा नको होता, म्हणून सुरुवातीपासूनच महाविकास आघाडीतले तिन्ही पक्ष वंचितनं आपल्या सोबत यावं म्हणून प्रयत्न करत होते. सुरुवातीला प्रकाश आंबेडकरही मविआमध्ये जाण्यासाठी उत्सुक होते, पण लोकसभा निवडणुका जसजशा जवळ येऊ लागल्या तसतशी प्रकाश आंबेडकरांची भूमिका ही मविआत जाण्यासाठी अनुकूल दिसली नाही. मविआत काही जागांवरून वाद आहेत, ते वाद आधी मिटवावेत, तुम्ही तुमच्या जागा जाहीर करा, मग आम्ही आम्हाला हव्या असलेल्या जागा सांगतो, अशी वक्तव्य करून प्रकाश आंबेडकर मविआच्या उंबरठ्यावरच थांबले. यामुळं मविआचे नेते आणि प्रकाश आंबेडकरांमध्ये अनेकदा अनरेस्ट असल्याचं दिसून आलं आणि अखेर वंचित मविआ युती बारगळली. पण असं असतानाही वंचितनं मविआमध्ये फक्त काँग्रेसला कोल्हापूर, नागपूर अशा काही जागांवर पाठिंबा जाहीर केला. पण असं असलं तरी सोलापूर, पुणे, अकोला अशा जागांवर उमेदवार देत वंचितनं काँग्रेसच्या अडचणी वाढवण्याचा प्रयत्न केला. त्यावरूनही त्यांच्यावर टीका झाली. बारामतीत आधी उमेदवार देऊन मग ती उमेदवारी रद्द करून सुप्रिया सुळेंना वंचितनं पाठिंबा दिला. त्यामुळं एकंदरीतच वंचितची भूमिका ही संभ्रमात टाकणारीच राहिल्याचं पाहायला मिळालं. आता जनतेचा सत्तेविरोधात असलेला कौल लक्षात घेतला तर वंचितनं मविआसोबत निवडणूक लढवली असती तर प्रकाश आंबेडकर अकोल्यातून नक्कीच जिंकून आले असते असं बोललं जात आहे. पण वंचितच्या संभ्रमावस्थेमुळेच या निवडणुकीत वंचितची घसरण झाल्याचं बोललं जात आहे. वंचितच्या अपयशाचं दुसरं कारण म्हणजे उमेदवार निवडीत झालेला गोंधळ. लोकसभा निवडणुकीच्या सुरुवातीला महाविकास आघाडीसोबत जागा वाटपाच्या चर्चा चालू असताना प्रकाश आंबेडकरांनी वंचितनं अठ्ठेचाळीस जागांवर लढण्याची तयारी केली आहे असं विधान केलं होतं. पण वंचितनं जसजसे उमेदवार जाहीर केले तसतसे वंचितच्या उमेदवाराबाबत संभ्रमावस्था निर्माण झाली. शिरूर लोकसभेतून वंचितनं मंगलदास बांदल यांना उमेदवारी जाहीर केली, पण पुढे मंगलदास बांदलांनी जशी फडणवीसांची भेट घेतली तशी वंचितनं बांदलांची उमेदवारी रद्द केली. यावेळी वंचितवर भाजपची बी टीम असल्याचा आरोपही झाला. यवतमाळ वाशिम लोकसभेत सुद्धा वंचितच्या उमेदवारीबाबत गोंधळ पाहायला मिळाला. इथून वंचितनं सुरुवातीला बंजारा समाजातून येणाऱ्या सुभाष पवार यांना उमेदवारी जाहीर केली होती, पण सुभाष पवारांच्या प्रकृतीचं कारण देत वंचितनं त्यांची उमेदवारी बदलून अभिजित राठोड यांना उमेदवारी दिली. पुढे अर्ज प्रक्रियेच्या छाननीत अभिजित राठोड यांचा अर्ज बाद झाला. त्यामुळे वंचितनं इथून अपक्ष निवडणूक लढणाऱ्या डॉक्टर अनिल राठोड यांना पाठिंबा दिला. त्याचप्रमाणे धुळ्याचे उमेदवार माजी I P S अधिकारी अब्दुल रहमान यांची सेवानिवृत्ती न्यायप्रविष्ट असतानाही त्यांना वंचितनं तिकीट दिलं आणि अर्जाच्या छाननीत त्यांचा अर्ज बाद झाला. अनुसूचित जातीसाठी राखीव असणाऱ्या रामटेकमध्ये वंचितनं आधी शंकर चहांदे यांना उमेदवारी दिली, नंतर त्यांची उमेदवारी मागे घेत अपक्ष लढणाऱ्या किशोर गजभिये यांना पाठिंबा दिला. अमरावतीत प्राजक्ता पिल्लेवान यांची उमेदवारी रद्द करून वंचितनं आनंदराज आंबेडकर यांना पाठिंबा दिला. तसंच दिंडोरी, जळगाव अशा अनेक जागांवर वंचितनं आपले उमेदवार बदलले.
थोडक्यात वंचितनं सुरुवातीपासूनच काही ठिकाणी उमेदवार बदलले, काही ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा दिला. यामुळं वंचित नेमकी कोणाच्या बाजूने उभी आहे हाच मोठा गोंधळ मतदारांमध्ये पाहायला मिळाला. त्यामुळंच त्याचा फटका कुठेतरी वंचितला बसल्याचं बोललं जातं. वंचितच्या पराभवाचं पुढचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे संविधान बदलाचं नरेटिव्ह मांडण्यात वंचितला आलेलं अपयश. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखलं जातं. आंबेडकरांचे नातू म्हणून राज्यातल्या दलित समाज आणि आंबेडकरांना मानणाऱ्या वर्गात प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल आदर आहे. पण ज्या बाबासाहेबांचा संविधान निर्मितीत मोठा वाटा होता तेच संविधान बदलाचं नरेटिव्ह वंचित ऐवजी काँग्रेसकडून देशभर मांडण्यात आलं. भाजपनं निवडणुकीच्या आधी अबकी बार चारसो पारचा नारा दिला होता. संविधान बदलण्यासाठी भाजपला चारशे पेक्षा जास्त जागा हव्यात असा प्रचार देशभरात इंडिया आघाडी आणि राज्यात महाविकास आघाडीकडून करण्यात आला. यामुळे मविआला दलित समाजाची वोट बँक आपल्याकडे खेचून आणण्यात यश मिळालं असल्याचं सांगितलं जातं. अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या अनेक मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झालेत. पण दुसरीकडं हे नरेटिव्ह सेट करण्यात वंचित सक्रियपणे पुढे दिसली नाही. प्रकाश आंबेडकर या लोकसभा निवडणुकीत वैयक्तिक टीकेवर भर देत असल्याचं दिसून आलं. त्यामुळं दलित मतदार वंचितकडे जाण्याऐवजी महाविकास आघाडीकडे शिफ्ट झाल्याचं सांगितलं जातं. वंचितच्या पराभवाचं शेवटचं कारण म्हणजे भाजपची बी टीम असल्याचा लागलेला टॅग. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला वंचितच्या उमेदवारामुळं काँग्रेस राष्ट्रवादीला अकोला, नांदेड, सोलापूर, सांगली अशा सात ते आठ जागांवर मोठा फटका बसला होता. त्यामुळे या जागांवर भाजप शिवसेना युतीचे उमेदवार निवडून आले होते. त्यामुळे वंचित ही भाजपची बी टीम असल्याचा आरोप काँग्रेस राष्ट्रवादीकडून करण्यात आला होता. तसंच विधानसभेलाही वंचितच्या उमेदवारामुळे पंचवीस जागांवर काँग्रेस राष्ट्रवादीचं नुकसान झाल्याची टीका काँग्रेसच्या सचिन सावंत यांनी केली होती. यावेळी आंबेडकर महाविकास आघाडीत आले असते तर त्यांच्यावर लागलेला हा बी टीमचा टॅग त्यांना पुसता आला असता. पण त्यांच्या भूमिकेमुळे वंचितला मत म्हणजे अप्रत्यक्षपणे भाजपला मत असं परसेप्शन दलित समाजाच्या मतदारांमध्ये तयार झाल्याचं सांगितलं जातं. दलित समाजाच्या विविध संघटनांनी यावेळी महाविकास आघाडीला पाठिंबा दिल्याचंही बोललं जातं. त्यामुळे कुठेतरी आपल्यावर लागलेला भाजपची बी टीम असल्याचा टॅग खोडून काढण्यात वंचितला अपयश आल्यामुळं वंचितकडे त्यांच्या हक्काच्या मतदारांनीही पाठ फिरवल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. याच सगळ्या कारणांमुळे वंचित बॅकफुटला गेल्याच्या चर्चा होत आहेत. prakash ambedkar यांनी हा पराभव स्वीकारला असून भाजप विरोधात निवडून आलेल्या सगळ्या खासदारांचं त्यांनी अभिनंदन केलंय. तर पराभवाची कारणं शोधण्यासाठी आत्मचिंतन करणार असल्याचंही म्हटलंय. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे वंचितचा व्होट शेअर हा सध्या चार टक्क्यांच्या आसपास आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेलाही वंचितच्या मतांची टक्केवारी अशीच होती. त्यामुळे एकंदरीतच ही चार टक्के वोट बँक वंचितची हक्काची वोट बँक समजली जाते. त्यामुळे ही वोट बँक टिकवून त्यात वाढ करण्यासाठी वंचित काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, भविष्यात वंचित कमबॅक करण्यासाठी काय करू शकते? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.